नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. मी आलेलो आहे आता हनुमंत वडे गावात. आमचे माननीय संघचालक अण्णासाहेब पिसाळ अतिशय उत्कृष्ट सेंद्रिय शेती करतात, ती बघण्यासाठी आलोय. पण एक नवीन किस्सा त्यांनी मला सांगितला, हे वेदिक प्लास्टर नावाचा, आणि हे कशापासून बनलंय? देशी गाय के गोबर से निर्मित, बरोबर का अण्णा?
हा, होय.
हे पूर्ण प्लास्टर जे केलंय त्याच्यामध्ये देशी गाईच्या गोबर म्हणजे आपला शेण जे असतंय त्यापासून हे बनवलेलं प्लास्टर आहे. आणि हे थंड राहतंय, उन्हाळ्यात थंडी थंड वाटतंय ना, पंखा लागत नाही.
हा, पंखा नाही लागत.
आणि त्यामुळे ह्यांनी वरती स्लॅब नाही टाकला. म्हणजे गाईचं महत्व, गोमूत्र किंवा शेणखतापासून जे प्रोडक्ट बनतात अगदी किरकोळ लिमिटेड माहिती आहे, पण अशा प्रकारचं प्लास्टर आणि कंपनी स्वतः ही वेदिक प्लास्टर आहे ही बनवते आणि अतिशय थंडावा या ठिकाणी वाटतोय. खरोखरच कौतुक केलं पाहिजे की गाईच्या ज्या शेणापासून किती बाय प्रोडक्ट आहेत आणि अशा स्वरूपाचं प्लास्टर केलं, मी बघतो किती सुंदर आणि झळाळी देणारं प्लास्टर आहे आणि अतिशय स्मूथ प्लास्टर झालेलं आहे.
शेणा ऑक्सिजन मेंटेनन्स एकवीस टक्के.
आणि याचा ऑक्सिजन मेंटेनन्स एकवीस टक्के आहे, म्हणजे ऑक्सिजन रिटर्न करण्याची क्षमता यामध्ये फार जास्त, कारण की हे गाईच्या शेणापासून बनलेलं आहे. बरोबर का अण्णा?
अगदी बरोबर. आणि आरोग्याला उत्तम.
आरोग्यास अतिशय उत्तम आहे म्हणजे, आणि म्हणजे इको फ्रेंडली झालं की पर्यावरणपूरक झालं की पर्यावरणपूरक आहे आणि वॉटर वाचवतंय, रिसायकलेबल आहे आणि कामगारांच्या आरोग्यासाठी पण चांगलं आहे आणि पॉझिटिव्ह एनर्जी क्रिएट करतं, अशा स्वरूपाचं हे आहे.
इको पर्या पर्यावरणपूरक.
Vedic plaster dot com, Rajasthan बिकानेरमध्ये हे मॅन्युफॅक्चर होतंय, सोपसारमध्ये, गौतम इंडस्ट्रीज एरियामध्ये, म्हणजे अतिशय चांगलं आहे. आणि हे यांनी हा अनोखा प्रयोग केलेला आहे, मला आज चांगलं वाटलं म्हणून ही गोष्ट मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. धन्यवाद.